नमस्कार मंडळी, सध्या महाराष्ट्रात vaishnavi hagvane मृत्यू प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. हुंड्याच्या मागणीमुळे तिचा जीव गेल्याचा आरोप होतोय. पण मंडळी, ही घटना केवळ एक बातमी नाहीये, तर ती एका मोठ्या सामाजिक समस्येचं वेदनादायक वास्तव आहे. हुंडा प्रथा आज सुद्धा अनेक घरात, अनेक गावात गुप्तपणे किंवा उघडपणे सुरू आहे, ज्यामुळं अनेक मुलींना, स्त्रियांना आपला जीव गमवावा लागतो किंवा असह्य यातना सहन कराव्या लागतात. जिथं लग्नाच्या मिरवणुकीत हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला हे गाणं फक्त लावलं जातं आणि त्याच्या तालावरती नाचलं जातं. पण मंडळी, हे हुंडा म्हणजे नक्की काय? तो आपल्या समाजात रुजला कसा? हुंडा रोखण्यासाठी असणारा कायदा नेमका काय आहे? आणि इतके कायदे असून सुद्धा तो अजूनही आपल्या सोबत काय? याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शोधणार आहोत. नमस्कार मंडळी, आज आपण हुंड्याच्या इतिहासात डोकावणार आहोत, त्याचे कायद्यातले स्थान पाहणार आहोत. मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, हुंडा फक्त भारतातच नाही तर ही हुंडा किंवा हुंड्यासारखी पद्धती जगातल्या अनेक देशांमध्ये, अनेक संस्कृतींमध्ये आणि इतिहासाच्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये अस्तित्वात होती. फक्त फरक इतकाच की या प्रथेचं स्वरूप आणि उद्देश मात्र वेगळे वेगळे होते. जसं प्राचीन रोमन संस्कृतीत डोस नावाची प्रथा होती. यात काय असतं तर वधूच्या म्हणजे नवरीच्या वडिलांनी तिच्यासाठी तिच्या नवऱ्याला काही मालमत्ता किंवा पैसा द्यायचा. याचा मुख्य उद्देश असतो नवरी आणि तिच्या भविष्यातील कुटुंबाला आर्थिक सुरक्षा देणं. पण यात मेन मुद्दा असा होता की जर काही कारणानं लग्न मोडलं तर हे पैसे नवरीच्या कुटुंबाला परत मिळायचे. युरोपमध्ये खास करून उच्चभ्रू लोकांच्यात हुंडा हा सामाजिक आणि आर्थिक स्थान मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा होता. यात जमीन, संपत्ती यांचा समावेश असायचा, ज्यामुळं दोन श्रीमंत घराणी एकत्र यायची. आपल्या भारतात प्राचीन काळी स्त्रीधन नावाची संकल्पना होती. ही संकल्पना अतिशय सकारात्मक होती. स्त्रीधन म्हणजे लग्नाच्या वेळी किंवा तिच्या आयुष्यात स्त्रीला तिच्या आईवडिलांकडून, भावांकडून, नातेवाईकांकडून किंवा स्वतः पतीनं प्रेमानं आणि स्वेच्छेनं दिलेली भेटवस्तू, मालमत्ता किंवा दागिने. यावर केवळ स्त्रीचा पूर्ण अधिकार होता. ते तिचं आर्थिक संरक्षण होतं, तिला स्वायत्तता देणारे होते. पण इथंच खरी गफलत झाली. स्त्रीधन हे स्वेच्छेनं दिलेली भेट होती, ज्यावर स्त्रीचा अधिकार होता. परंतु कालांतरानं पुरुषप्रधान समाजरचना आणि वाढत्या भौतिकवादामुळं स्त्रीधन या संकल्पनेचा अर्थ बदलला आणि त्याचं रूपांतर झालं हुंड्याच्या मागणीमध्ये. जी सुरुवातीला स्वेच्छेनं दिली जाणारी वस्तू होती ती आता वधूच्या कुटुंबाकडून जबरदस्तीनं धमकी देऊन मागितली जाणारी किंमत बनली. शिवाय हुंडा हे श्रीमंती आणि सामाजिक प्रतिष्ठा दाखवण्याचं साधन बनलं, ज्यामुळं कुटुंबावरती जास्त हुंडा देण्याचा प्रचंड दबाव येऊ लागला. मध्यमवर्गीय कुटुंबातल्या बापाची अख्खी जिंदगी लेकीच्या लग्नात हुंडा देण्यासाठी पैसे साठवण्यात जायला लागली. सासरच्यांकडून मुलीवर माहेरातून काहीतरी घेऊन ये असा दबाव वाढला जाऊ लागला.
ज्यातून सुरुवात झाली मुलींचा छळ करण्याची. सुरुवातीला लग्नाच्या वेळीच हुंडा देण्याची प्रथा होती, पण नंतर वेळोवेळी सातत्यानं अशी मागणी केली जाऊ लागली. या अनिष्ट प्रथेमुळे भारतातल्या अनेक मुलींना आपले जीव गमावावे लागलेत. हुंड्यामुळे होणारे अत्याचार, छळ आणि मृत्यू यांची संख्या वाढू लागल्यावर भारत सरकारनं या समस्येवरती कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आणि सन एकोणीसशे एकसष्ट साली भारत सरकारने हुंडा प्रतिबंधक कायदा निर्माण केला. या कायद्यानुसार हुंडा घेणं आणि देणं दोन्ही गोष्टी बेकायदेशीर ठरवल्या गेल्या. या कायद्याच्या कलम तीन नुसार हुंडा देणाऱ्या आणि घेणाऱ्या दोघांना सुद्धा जेल आणि दंडाची तरतूद आहे. त्यातल्या कलम चारने हुंड्याची प्रथा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मागणी केली तर ती कृती गुन्हा ठरते. पण एकोणीसशे एकसष्टचा कायदा पुरेसा नव्हता. हुंड्याशी संबंधित हिंसाचार आणि मृत्यू वाढतच राहिले, त्यामुळे सरकारला अधिक कडक कायदे निर्माण करावे लागले. त्यानुसार एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतीय दंडसंहिता अर्थात I P सीमध्ये कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ चा समावेश केला. या कलमान्वये पती किंवा पतीच्या नातेवाईकांकडून होणारी क्रूरता हा गुन्हा ठरवला गेला. यात मानसिक आणि शारीरिक छळ तसेच हुंड्याच्या मागणीशी संबंधित छळ यांचा समावेश होतो. हा एक दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा आहे. म्हणजे पोलीस वॉरंटशिवाय देखील या व्यक्तीला अटक करू शकतात आणि ह्यात जामीन मिळतच नाही. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये I P सीमध्ये कलम तीनशे चार ब चा समावेश केला. ह्या कलमान्वये हुंडा मृत्यूला थेट हात घातला गेला. या कलमानुसार जर एखाद्या विवाहितेचा लग्नानंतर सात वर्षांच्या आत असामान्य परिस्थितीत मृत्यू झाला आणि तिच्या मृत्यूच्या पूर्वी जर तिला हुंड्यासाठी छळण्यात आले असेल तर तिच्या पती किंवा नातेवाईकांनी तिचा मृत्यू घडवून आणलाय असं गृहीत धरलं जातं आणि हुंडा मृत्यूसाठी त्या व्यक्तीला तुरुंगवास भोगावा लागतो. ही शिक्षा कमीत कमी सात वर्षांच्या कारावासाची असते, जी पुढे आजीवन कारावासापर्यंत वाढू शकते. पण मंडळी, इतके मजबूत कायदे आणि वाढलेली जागरूकता असून सुद्धा हुंडा अजूनही जीव का घेत आहे आणि कुटुंबांना बर्बाद का करत आहे? याची कारणं अतिशय गुंतागुंतीची आहेत आणि अनेक स्तरांवरती पसरलेली आहेत. मंडळी, ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सामाजिक दबाव. समाजात पारंपरिक रीतिरिवाजांचं पालन करण्यासाठी आज सुद्धा प्रचंड दबाव असतो. कायद्याची साथ असून सुद्धा अनेक कारणांमुळं ह्या केसेस समोरच येत नाहीत. जसं अनेक वेळा महिलेला पुरावे देता येत नाहीत, शिवाय सामाजिक दबावामुळं पोलिसात तक्रार दाखलच करून घेतली जात नाही आणि त्यामुळं कोर्टात वर्षानुवर्ष खटले चालतात. काही वेळा खोट्या तक्रारी सुद्धा दाखल केल्या जातात, ज्यामुळं खरी पीडित महिला विश्वास गमावते. आकडेवारी जर बघायची म्हटलं तर National Crime Records Bureau N C R बीच्या अहवालानुसार दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत भारतात एकूण पस्तीस हजार चारशे त्र्याण्णव हुंडाबळीच्या घटना नोंदवण्यात आल्यात. याचा अर्थ असा की दररोज सरासरी वीस महिलांचा हुंड्यामुळे बळी जातोय. महाराष्ट्राचं बघायचं झालं तर दोन हजार सतरा ते एकवीस ह्या काळात महाराष्ट्रात नऊशे अठ्ठ्याण्णव मुलींचा हुंड्यामुळे बळी गेलाय.
आता तुम्हीच विचार करा, हे आकडे म्हणजे फक्त संख्या नाही आहेत, तर या प्रत्येक आकड्यामागे एक लेक आहे, एक कुटुंब आहे ज्यांची स्वप्न उद्ध्वस्त झाली. एका महिन्यात जवळपास पन्नास ते शंभर लेकींचा जीव घेतला जातो या हुंड्यापायी आणि जवळजवळ हजारभर लेकींना तर जीव द्यायची वेळ येते. हे फक्त गुन्हे जे पोलिसात नोंद झालेत. कितीतरी लेकी गावात घरात भीतीनं लाजेपायी आवाजच काढत नाहीत, त्यांच्या वेदनांची गणतीच नाहीये. पण सर्व महिला भगिनींना आमची विनंती आहे की न घाबरता न डगमगता आपली तक्रार नोंद करा. कौटुंबिक हिंसाचार आणि हुंडाबळीला थारा देऊ नका, छळ करू नका आणि छळल्या जाऊ नका. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत, बहिणीपर्यंत शेअर करा. त्यांना हुंडाबळीबाबत सतर्क करूया. एकत्र येऊया, हुंडाबळीला आणि कौटुंबिक हिंसाचाराला थांबूया. जय हिंद, धन्यवाद.